तर मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Globalboy Saukin. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 3 आणि आम्ही सर्वजण बसलो होतो. तर आम्हाला सर्वांना भूक लागली. तर घरी गेलो होतो पण झोप येत नव्हती, तर विचार केला की बुर्जी पावला जाऊया. तर बघितलं तर वाजले 3, पण भूक महत्त्वाची होती, तर सगळ्यांनी प्लॅन केला आणि फायनली आता आम्ही चाललो आहे बुर्जी पावला. तर आता आम्ही निघालो आहे आणि आम्ही आता अर्ध्या वाटेमध्ये आहोत. चला तर मग तुम्ही देखील आमच्यासोबत बुर्जी पावला चला मग. तर आम्ही घरातून निघालो आहे, तसं आम्ही चालतच जातो आहे, थोडं लांबच आहे, पण भूक जोरात लागले तर जाणं गरजेचं आहे,
भूक
कारण लेटपर्यंत आम्ही थांबलो होतो रात्रभर आणि लवकर जेवलो होतो, तर भूक लागली आम्हाला. तर आम्ही आता बुर्जी पावसाठी खाली चाललो आहे आरवली नाक्यामध्ये. आम्ही चौघंजण आहोत, आता आम्ही जातो आहे. तर हे माझे मित्र आहेत, तर यांच्यासोबत आता मी चाललो आहे.
काय केलं आमच्या इकडे आमच्या
तर तुम्ही बघू शकता आम्ही रात्री चाललो आहे आणि आम्ही ज्या वाटेतून जातो आहे ती वाट पूर्णतः जंगलातून जाते, कारण आम्ही रोडवरून गेलो नाही. आम्ही बोललो जरा शॉर्टकटने जाऊया, कारण पाय वगैरे खूप दुखत आहेत. तर आम्हाला लवकर पण जायचं होतं, कारण जर जास्त लेट केला तर सकाळी होईल, तसंच आधी लेट झाला आहे, म्हणून आम्ही जी जंगलातून वाट जाते तिथून चाललो आहे. आम्ही 4 जण असल्यामुळे आम्ही बिंदास चाललो आहे, असं काही भीतीचा विषय नाही, इकडे सगळं नीट आहे. तर आता आपण थोड्या वेळात पोहोचणार आहे, थोडासाच प्रवास बाकी राहिला आपला. तर तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट राहा, तुम्हाला मी दाखवतो नक्की आपण कुठे चाललो आहे.
600 1200 रुपये, बरोबर ना?
1200 कसे?
1200 कसं? 600 600 झाले किती? 1200 ना, बरोबर ना?
हां.
मग सुरत आणि ते 300 300 किती? 300 300 भेटतात ना, 1200 कसं? हां.
600 म्हणजे चौघांना 600 ना? चौघात 600 ना बोलतो, म्हणजे 2 दिवसाचे 1200 रुपये ना? हां मग.
चौकात 600 भेटतात ते तू घेणार, उद्या 300 भेटतील ना. पण आता लोचा घेणार माहिती काय,
हां.
जर त्यांनी जर एक दोन दिवस कोण राहिला मोठा लोचा होणार आहे, कोणता कोण घेणार आहे ना त्या लोचा होणार आहे.
हम्म, हम्म.
तर आम्ही आता पॉवर हाऊस जवळ आलो आहे, जे इथलं मोठं पॉवर हाऊस आहे आरवलीमध्ये, त्या ठिकाणी आम्ही आलो आहे, कारण जिथून आम्हाला जायचं आहे ती वाट तिथूनच जाते.
मग कशाला जाणार ना त्या दिवशी. तसं करायला लागेल.
तर आता आम्ही तिथे आलो आहे.
नाही,
तर काही एक 4 ते 5 मिनटावरती ते बुर्जी पावची गाडी असावी. आता तिथे चाललो आहे आम्ही. तर आम्ही आता पोचणार आहे. तर आता आम्ही जवळ आलो आहे, काही थोडंसंच अंतर उरलं आहे पुढं. रात्र असल्यामुळे पूर्णतः व्हिडिओ क्लिअर होत नाही, पण असो तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो नक्की बुर्जी पावची गाडी कशी आहे, तिथे किती गर्दी असते. चला तर मग.
पोलिसांनी विचारले आपण तुमच्यावर आलेत काय? होय.
तर मित्रो आपण पोचलो आहे बुर्जी पावच्या गाडीवरती, पण असं वाटतं की गाडीवरती गर्दी खूप आहे, कारण खूप जणं त्या ठिकाणी थांबलेले दिसत आहेत. आणि आज आहे शनिवार, तर आणि रविवार लागला आता, कारण 3 वाजून गेलेत. तर खूप जण या ठिकाणी आलेत बुर्जी पाव खाण्यासाठी. तर मला असं वाटतं की गर्दी असणार आहे त्या ठिकाणी, तर आम्हाला थोडा लेटही भेटू शकतो किंवा लवकरही भेटू शकतो, परंतु असं वाटतं की आम्हाला घरी जायला लेट होणार आहे, कारण खूप गर्दी आहे.
घरी जाऊया बरं.
तर फायनली आम्ही आता तिथं पोहोचतो आहे, तुम्हाला दाखवतो नक्की गर्दी किती आहे आणि कशा प्रकारे बुर्जी पाव बनवला जातो. चला मग. तर मित्र फायनली आपण तिथं पोहोचलो आहे. तर आता मी गाडीवरती गेलो तर खूप गर्दी होती त्या ठिकाणी. तर आता मी गाडीच्या आतमध्ये चाललो आहे, बघूया गर्दी किती आहे. आणि आता आपण आलो ते प्रॉपर आरवली नाक्यावरती आहोत, म्हणजे आरवलीचा स्टॉप ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण आता आलो आहे. तर ह्या ठिकाणीच रात्री बुर्जी पावची गाडी ओपन केली जाते आणि रोज रात्री चालू असते या ठिकाणी. तर आरवलीचा जे स्टॉप आहे त्या स्टॉपवरतीच रात्री रोज सकाळपर्यंत ती गाडी चालू असते. तर तुम्ही नक्की या ठिकाणी या आणि ते बुर्जी पाव याचा नक्की आस्वाद घ्या. तर आता मी आतमध्ये चाललो आहे, चला मग. तर मित्रो फायनली आम्ही आता इथं पोहोचलो आहे बुर्जी पावच्या ठिकाणी. तर तुम्हाला जसं की मागाशी बोललो तरी खूप गर्दी आहे इथे आणि आज आहे रविवार, तर आता रात्र आहे आणि 12 वाजून गेलेत, सकाळचे 3 वाजलेत. तर आता रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि खूप गर्दी असल्यामुळे आम्ही आता इथे आलो. तर आम्ही आतमध्ये गेलो आणि आम्ही बाहेरच थांबलो आहे. पण तुम्हाला सांगतो की नक्की हे बुर्जी पावचं दुकान कुठे आहे. तर जो आरवलीचा मेन नाका आहे त्या नाक्यामधून जो मागच्या साईडला रोड जातो त्या रोडवरतीच ते दुकान आहे. तर पूर्ण रात्रभर ते दुकान चालू असतं, काही दिवस बंद असतं आणि काही पूर्ण दिवस चालू असतं. तुम्ही देखील या ठिकाणी या, कधी रात्रीचा प्रवास केला तर या ठिकाणी या आणि त्या बुर्जीचा आस्वाद घ्या. खूप चांगल्या प्रकारे बनवलं जातं. तर आम्ही पण आता या ठिकाणी आलो आहे, तर बघूया नक्की आतमध्ये काय होते. चला मग.
मॅगीच खात राहायचं, पोट भरत नाही मॅगी मागवायची. बाय मॅगी दे.
तर आता आम्ही इथे आलो मित्रो, तर आम्ही आतमध्ये जाऊन बघितलं तर गर्दी खूप होती आणि असं समजलं की पाव आणि बुर्जी संपले, कारण रविवारमुळे गर्दी खूप मिळाली आणि आम्ही लेट झालो होतो. तर आता फायनली आम्हाला आता मॅगीवरती जावं लागतं, कारण आम्हाला आता मॅगीच मिळणार आहे. मॅगीशिवाय आम्हाला दुसरं काही मिळणार नाही, कारण बुर्जी आणि पाव तर संपलेत. तर आता आम्ही मॅगी खाऊन घरी जाणार आहे. तर आता बुर्जी पावसाठी आलो होतो, पण आता बुर्जी पाव काही मिळत नाही. तर मॅगीवरती आम्ही घरी चाललो आहे. पोट भरेल काय माहिती नाही, पण ठीक आहे, पैसे गोळा करून आले होतो. ठीक आहे, चला तर बघूया मग पुढे काय होतं.
मला पण दाखव झोपडीचा.
तुला कशाला दाखवायला पाहिजे?
दमले चालले. मोठा आहे. दमले चालले. मॅगीच खात राहायचं. पोट भरत नाही मॅगी मागवायची. बोलायला काय? I like beauty, I like
Ketan
हा भेटेल.
ते ऑमलेट पाहिजे. बाकी तुम्ही मॅगी मॅगी बिंदास खावा. ए गोऱ्या, मॅगी खायचं ना?
नातेवाईक आहे.
होऊ शकत नाही आमची.
होय होय, अशोक पाटेकर.
यशो बोलली.
होय, मावळण घेतले पाटेकर.
धावायला फोर व्हीलर आहे मुन्ना गोल्डिंग.
तुका नको.
बनव रे काय ते असं
तर मित्रो, आज आपण आलो होतो आरवलीमध्ये. 3ला घरातून निघालो होतो बुर्जीपावसाठी. तर आम्हाला बुर्जीपाव काही मिळाला नाही. तर आता मी मॅगी खाऊनच घरी चाललो आहे. तर पाव संपले होते आणि गर्दी पण खूप होती आज रविवार असल्यामुळे. तर आम्हाला बुर्जी काही मिळाली नाही, तर आम्ही आता मॅगी खाऊन घरी चाललो आहे. तर आपला आजचा व्हिडिओ आहे तो या ठिकाणी थांबतो आहे. तर मित्रो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.